फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर इथं चाललो होतो आम्ही बाहेर डीमार्टसाठी आणि रेनबो, नॅचरल रेनबो पाहायचा आनंद काही वेगळाच वाटला आम्हाला. मस्त खूप दिवसातून पाहिलेला. आणि इथं पोचलो आम्ही D-Martमध्ये. तर D-Martमध्ये खूप छान सारी शॉपिंग केली होती आणि बाबू एन्जॉय करत होता ट्रॉलीमध्ये बसून. तर छान छान बरण्या वगैरे, कंटेनर्स छोटे मोठे खूप छान छान आलेले पाहिले. खूप दिवसांनी गेल्यामुळे मला पण ते नवीनच दिसले असतील कदाचित. आणि इथं स्किन केअर वगैरेचं पण मी पाहत होती, क्रीम्स, लोशन वगैरे कोणतं चांगलं आहे, कोणतं स्वस्तात मस्त आहे असं. तर माझं एक घेऊन झालं होतं, तरी माझं चाललं होतं पाहायचं दुसरं आणि काही सूट होतं आहे का असं, पण नाही सध्या मिळालं ते मला पाहिजे होतं ते. मग हा पावडर घेतला मी यार्डलीचा, खूप छान आहे त्याचा स्मेल. आणि गणपती बाप्पांसाठी हे छान छान लॅम्प्स आलेले आहेत डिझाईन्सचे. आपण वरती शोसाठी वगैरे हे लावू शकतो आणि असे सुद्धा आलेले आहेत. खूप रिझनेबल रेटमध्ये आहेत, फक्त 149, 99 असे त्याचे रेट्स होते. इथे ह्या लायटिंग माळा तुम्ही बघू शकता, खूप छान आणि स्वस्तात मस्त आहेत. तर तुम्हीसुद्धा D-Martला जाऊन शॉपिंग करत असाल तर हे नक्की घेऊन पहा, खूप छान वाटतं आहे. एकदम फ्रेश आणि नॅचरल लुक येईल हे लावल्यावरती. फुलांच्या माळा वगैरे खूप छान वाटतं आहे. आणि मोदकसाठी रेडीमेड असं मोदकाचा साचा पण आहे अवेलेबल D-Martमध्ये आणि फक्त 59 रुपयाला तो पडतो आहे आणि खूप छान आहे त्याची क्वालिटी पण. मी 2-3 ट्राय केले उघडून वगैरे, खूप छान वाटलेले आहे. तुम्हाला जर गणपतीसाठी आवर्जून जायचं असेल D-Martला तर हे नक्की घेऊन पहा. कसं वाटतं आहे ते मलाही सांगा कमेंट्समध्ये. परत फराळासाठी, गणपती गौरीसाठी फराळ जो आपण करतो त्याच्यासाठी इथे खूप छान हे चक्रे वगैरे किंवा करंजी वगैरे करण्यासाठी खूप छान आले होते साचे. आणि इथे आमचं चाललं होतं सगळं पाहणं, D-Mart फिरून.
D-Martला गेलो म्हणजे कोणता सेक्शन
आपल्या बायकांचं असतं ना, आपण सोडत नाही बायका लोकं आणि सगळं सगळं पाहून घेतो. जरी आपल्याला जी वस्तू लागत असेल तरी ते घेणं होतं आणि तसंच होतं कधी कधी. आणि ते स्टेशनरी पण पहा, खूप छान छान होते मुलांसाठी आणि सगळ्या घरचे जे आहेत आपल्या छोट्या मोठ्या वस्तू त्या पण इथे मिळून जातात. तर आम्ही गेलो ना, एक चक्कर मारतोच मारतो. तुम्ही पण असंच करता का मला नक्की सांगा कमेंट्समध्ये.